परिवर्तन महाशक्तीचा छत्रपती संभाजीनगरमध्ये मेळावा. प्रहारचे प्रमुख बच्चू कडू, संभाजीराजे छत्रपती, स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी राहणार उपस्थित. उपमुख्यमंत्री अजित पवार अमरावती दौऱ्यावर. अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचं करणार उद्घाटन. दोन हजार एकोणीस मध्ये कर्जत जामखेड मधल्या जनतेनं निवडून दिलं, आता ही वेळ पुन्हा आलेली आहे. विजय आपला निश्चित, शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना विश्वास. नाशिकच्या देवळालीमध्ये जयंत पाटलांनी इच्छुक उमेदवारांची घेतली भेट. इच्छुकांची भाऊ गर्दी बोलावून कार्यकर्त्यांना अभिवादन करायला लावले. भंडारामध्ये ठाकरे गटातील पाच पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी. अंतर्गत कलह बाजूला ठेवून कारवाई चुकीची, विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम दिसेल. निलंबित जिल्हा सहसंपर्क प्रमुख नरेश डहाळे यांचा पक्ष नेतृत्वाला इशारा. नालासोपाऱ्याच्या पावशेर पाड्यांमध्ये दरड कोसळली. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ही दरड कोसळल्याची घटना घडली आहे. नंदुरबार शहरात शासनाकडून मिळणारी भांडी आणि इतर साहित्याचा लाभ घेण्यासाठी महिलांची गर्दी. अनेक महिलांचा आठवड्याभरापासून मुक्काम, त्यामुळे यंत्रणेविरोधात नाराजी. गावातच लाभार्थ्यांना साहित्य वाटप करावं अशी मागणी. पितृपक्ष सुरू असल्यानं भाजीपाला महागला. चवळी गवार एकशे वीस तर पडवळ दोनशे रुपयांवर. किरकोळ बाजारात भाज्यांच्या किमती दुप्पट, पालेभाज्याही महागल्या. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडमध्ये मुसळधार पाऊस. मुसळधार पावसाचा अंदाज अजूनही वर्तवण्यात येतोय. विदर्भातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, हवामान विभागाने दिला अंदाज. छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस. या पावसामुळे डॉक्टर आंबेडकर विद्यापीठातील ग्रंथालयात शिरलं पाणी. पुस्तकांच्या तळाशी पाणी साचलं, काही पुस्तकं यामुळे भिजली. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.